मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सांगायचा म्हणजे आपलं उभं आयुष्य कमी पडेल इतकं सांगण्याजोगं आहे त्यांचं. त्यांचा जो उभ्या आयुष्याचा जो प्रवास आहे तो अखंड, अविरत, तेजोमय आणि दैदिप्यमान आहे. महाराजांचा जो इतिहास आहे, महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं, ज्या उभ्या केलेल्या स्वराज्याच्या बळावर आज आपण इतक्या मोकळीकपणे वावरू शकतो, बोलू शकतो आणि जगू शकतो. हे सगळं वातावरण महाराजांनी निर्माण करून दिलेलं आहे आपल्याला. त्यांचं सांगण्याजोगं म्हणजे त्यांचा जन्म, जो शिवनेरी किल्ल्यावरचा त्यांचा जन्म आणि रायगडावर जे ते जगाला आणि आपल्या सर्वांना सोडून गेले ते ठिकाण म्हणजे रायगड. तर हा दोन ठिकाणाचा मधला जो प्रवास आहे हा प्रवास सोपा नाही आहे मित्रांनो. कदाचित आपण इतिहास वाचला तर आपल्याला कळेल की किती खडतर आणि किती वेदनादायी प्रवास आहे तो. आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे इतिहासामध्ये, जे आपण पाठ्यपुस्तकात वाचलंय, अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची बोटं, सुरतेची स्वारी आणि आग्र्याहून सुटका, बस संपला इतिहास. नाही आहे मित्रांनो, तेवढा इतिहास नाही आहे महाराजांचा. महाराजांचा इतिहास खूप मोठा आहे, आभाळा एवढा आहे. आपण खूप छोटे आहोत की आपण ते शब्दांच्या स्वरूपात आपण ते वर्णन नाही करू शकत. हां, ते फक्त आपण एक त्याचे एक म्हणतात ना, प्रेरणा घेऊ शकतो त्याच्यामधून. आपण आपल्याला जगण्यासाठी प्रेरणा घेऊ शकतो. त्या त्यांचा जो प्रवास आहे त्याच्यातला इथभर जरी आपण आपल्या आयुष्यात इम्प्लिमेंट केलं तर आपल्या आयुष्याचं सोनं होऊन जाईल. इतकं आहे, खूप आहे. महाराजांचा इतिहास समजण्यासाठी मुळात पहिला आपल्याला त्या काळची पार्श्वभूमी काय होती ती समजून घ्यायला घेणं खूप गरजेचं आहे. त्या काळात तो काळ कसा होता, त्या काळात त्या काळाची अनुभूती आपल्याला घेणं गरजेचं आहे. तेव्हा आपल्याला कळेल की खरा महाराजांचा इतिहास काय आहे. ती पार्श्वभूमी आपल्याला बघण्यासाठी महाराजांच्या जन्माच्या आधी आपल्या हिंदुस्थानात काय घटना घडत होत्या, कुठले परकीय आक्रमण झाले, कुठले इस्लामी आक्रमण झाले, कुठल्या इस्लामी आक्रमणामधून आपला आपण गुलामीमध्ये कन्वर्ट झालो, ह्या गोष्टी आपल्याला खूप गरजेच्या आहेत बघणं. त्या काळ तो काळच असा होता की मुळात स्त्रिया सुरक्षित नव्हत्या. आपले जे शूरवीर आपले योद्धे होते हे इस्लामी परकीयांसाठी काम करत होते आणि तो जो काळ होता तो खूप विचित्र आणि विक्षिप्त होता. आणि ह्या काळा हे हा जो काळ आहे तो जो महाराजांच्या जन्माच्या पूर्वीचा जो काळ आहे त्या काळामध्ये ह्या ज्या घटना घडत होत्या त्या घटनांमुळे मुळात स्वराज्य निर्मितीची संकल्पना सर्वात प्रथम छत्रपती शहाजी महाराजांच्या मनात आली. त्यांनी प्रयत्न केला सुद्धा, काही कारणास्तव त्यांचा प्रयत्न त्यांचा केलेला प्रयत्न तेवढा उपयोगी पडला नाही. पण त्यांचं स्वप्न होतं की स्वराज्य निर्माण व्हावं. माँसाहेब जिजाऊंचं बी स्वप्न होतं की स्वराज्य निर्माण व्हावं आणि त्या स्वराज्य निर्मितीची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन बाळ शिवाजी ज्यांनी सर्वात पहिला किल्ला हा वयाच्या चौदाव्या वर्षी घेतला, तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं, तेव्हापासून ची त्यांची ही जी लढाई आहे ती अखंड अविरत स्वराज्य निर्मितीपर्यंतची आहे, हे आपल्याला समजायला हवं पहिले, तर आपल्याला इतिहास कळेल की महाराजांचा इतिहास काय आहे.